आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी सुप्रिया सरनाईक. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी.
कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्याचबरोबर वारणेतूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं मिरज शहरातील असणारे या कृष्णाघाट परिसरात आपण पाहू शकत असाल की पाण्याची पातळी आता इशारा पातळीवर आहे. पंचेचाळीस फूट इथली पाण्याची पातळी आहे आणि इथे असणारी स्मशानभूमी ही पाण्याखाली गेली आहे. या पूर्ण गोष्टीचा आढावा घेण्यासाठी सांगली महापालिकेचे आयुक्त साहेब या ठिकाणी आले आहेत. साहेब, संभाव्य पूरस्थिती निर्माण झाली तर कशा प्रकारे महापालिका प्रशासन सज्ज आहे?
महापालिका पालिका प्रशासनातर्फे सगळे तयारी झालेलं आहे. आता मिरज कृष्णा घाटाला जवळपास फोर्टी फाय फूट पाणी आहे आणि पुढच्या तीन चार तासात सात फूट अजून वाढणार आहे. त्याच्या संदर्भात जेवढे जनावर आहे त्यांना ऑलरेडी शिफ्ट केलं आहे, त्याच्या चाऱ्यांची व्यवस्था झालेली आहे. त्याच्यासोबत इथे आपला महानगरपालिकाच्या अग्निशमन विभागामार्फत बोटीची व्यवस्था पण केलेली आहे. त्याच्यासोबतच मिरजमध्ये निवारा केंद्राची व्यवस्था पण आहे. जर लोकांना शिफ्ट करावाची गरज पडलं तर ते पण आम्ही काढणार आहे. फक्त सगळे नागरिकांना एवढंच आवाहन करतो की प्रशासन जे काही आपल्याला सूचना देतील त्याच्यावर विश्वास ठेवा. कुठलाही अफवा किंवा कुठल्याही व्हॉट्सअप मेसेजवर अफवा ठेवू नये.
या ठिकाणी आतापर्यंत किती लोकांना स्थलांतरित केलेलं आहे?
इथे लोकांचं हस्तांतर करण्याची आतापर्यंत गरज पडलं नाही, परंतु जवळपास शंभर जनावरांना आम्ही शिफ्ट केलेलं आहे.
सांगली किंवा मिरज शहराच्या लगत असणारे जे काही पूरपट्ट्यातील लोक आहेत त्यांना स्थलांतरित करण्यासाठी कशा प्रकारे उपाययोजना केल्या आहेत, कुठे त्यांची व्यवस्था केलेली आहे?
महानगरपालिकेच्या तर्फे जवळपास पाच ते सहा मोठे हॉल आम्ही बुक केलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास तीन ते चार हजार लोकांचं स्थलांतरणाची व्यवस्था होऊ शकतो आणि त्या ठिकाणी आम्ही जेवण, पाणी, लाइटिंग, गादी वगैरे सगळी गोष्टीची व्यवस्था केलेली आहे.
आता या ठिकाणी स्मशानभूमीला पाणी लागलेलं आहे, पर्यायी या ठिकाणी कुठे व्यवस्था करण्यात आलेली आहे?
स्मशानभूमीला पाणी आहे, परंतु तिथे वर एक डिझेल वाहिनी आहे. डिझेल वाहिनीमध्ये सफिशियंट डिझेलचा स्टॉक आहे आणि ते कायमस्वरूपी चालू असणार.
या ठिकाणी आपण पाहतोय की सांगली महापालिकेच्या आयुक्त साहेब यांनी सांगितलेले आहे की महापालिका प्रशासन पूर्णपणे या पूर परिस्थिती निर्माण झाली त्याला पूर्ण सज्ज आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र गाबे, Maharashtra Vruttdarshan News, मिरज.